मित्रांनो, आज बऱ्याच दिवसांनी मी व्हिडिओ बनवत आहे आणि आपल्यासमोर सादर होत आहे, कारण की बरेच दिवस झाले मी व्हिडिओ बनवला नाही. त्याचं कारण असं की जीवनात काही गोष्टी पर्सनल गोष्टी असतात, ज्याच्या त्याच्या जे त्याच्या आयुष्यात चढउतार चालू असतात, सुखदुःख चालू असतं. त्यामुळं काही कारणास्तव मी नाही बनवलं, परंतु इथून पुढं मी डेली व्हिडिओ बनवणार आपल्यासाठी, आपल्या सर्वांसाठी एक ज्ञानदानाचं काम म्हणा किंवा आपल्या सर्वांसाठी एक रोजच्या दैनंदिन जीवनात जगण्यासाठी ज्या चार गोष्टी असतात त्या मी 100% मी स्वतःच त्या जगतो आणि आपणही त्या जगाव्यात आणि आपणही एक या आयुष्याचा सुंदर असं रोपटं तयार करून त्याचा सुंदर असं वटवृक्षामध्ये <clears throat> स्थलांतर करावं किंवा रूपांतर करावं अशी आपली इच्छा असते, सर्वांची इच्छा असते. म्हणून मित्रांनो, आपण आजही मानसिक आणि व्यक्ती गुलामगिरीत जगत आहोत, कारण की मानसिक गुलामगिरी किंवा व्यक्ती गुलामगिरी किंवा आर्थिक गुलामगिरी ह्या माणसाच्या सर्वात कमजोर बाजू आहेत, ह्या माणसाच्या सर्वात खालच्या बाजू आहेत. म्हणून मित्रांनो, आजही आपण जास्तीत जास्त ग्रामीण भाग, जास्तीत जास्त गाव, वाड्या, वस्ती, तांडी हे आपण जे ग्रामीण भागातले युवक युवती आहोत, तरुण माणसं आहोत, तरुणी आहोत किंवा ज्येष्ठ माणसं आहोत, ज्येष्ठ मंडळी आहोत, आपले आईवडील वाडवडील आहेत, हे सर्व लोक आजही दुसऱ्याच्या बोलण्यावरती विश्वास ठेवतात, दुसऱ्यांच्या शब्दावरती विश्वास ठेवतात, दुसऱ्यांच्या वाक्यावरती विश्वास ठेवतात आणि आपण तिथं भावनाप्रधान होऊन जातो, इमोशनल होऊन जातो. आपल्या मनामध्ये दुसऱ्याबद्दल दयाभावना निर्माण होते आणि आपण बोलतो की जाऊ द्या, काय होते, एवढ्या वेळेस आपण त्या माणसाला मदत करू किंवा त्या माणसाला एवढ्या वेळेस मदत केल्यानंतर तो माणूस आपल्याला कधीतरी कामं येईल. पण मित्रांनो, तो आजच्या जगामध्ये इथं सर्व बी प्रॅक्टिकल होऊ राहिलं आहे, कारण की आज आपण आपल्या भावना त्यामध्ये व्यक्त करतो, भावना त्याच्यामध्ये ओततो, परंतु त्या भावनेशी आपल्या लोकं खेळतात आणि त्या भावनेशी लोकं खेळल्यानंतर आपल्याला त्याचा पश्चाताप होतो. म्हणून आपण जास्तीत जास्त तीन गोष्टीचं पालन करायचं. एक, कधी जास्त कोणावरती विश्वास ठेवायचा नाही, कधीच कोणाला आपण जास्त जीव लावायचा नाही अथवा कधीच कोणाच्या जास्त संपर्कात राहायचं नाही, कारण की आपल्या जीवनाचा तिथं वापर होऊन आपलं जीवन तिथं अस्ताव्यस्त होऊ शकतं. म्हणून स्वतः भक्कम तयार होण्यासाठी, आपले व्यक्तिमत्व तयार होण्यासाठी आपल्याला मानसिक गुलामगिरी सोडावं लागेल. कोणाच्या मागे न पळता, कोणाच्या दारात भीक न मागता अथवा कोणासमोर न झुकता, हांजी हांजी न करता हे आयुष्य जगलं पाहिजे. तरच आपल्या जीवनाचा खरं मोठेपण आणि एक जीवनाचं एक वेगळं असं अस्तित्व निर्माण होऊ शकतं, बाकी काही नाही. जय हिंद, जय भारत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.